आलोसे यांनी तक्रारदार यांच्या माती वाहतूक करताना पकडलेली गाडी कोणतीही कार्यवाही न करता सोडून दिल्याचा मोबदला म्हणून चार हजार रुपये तसेच येथून पुढे तहसील कार्यालय मोताळा हद्दीमध्ये सदर वाहनास सुरळीत माती वाहतूक करू देण्यासाठी मासिक हप्ता म्हणून दहा हजार रुपये असे एकूण चौदा हजार रुपये लाचेची मागणी करीत असल्याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा घटकाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पडताळणी कार्यवाही दरम्यान आलोसे श्री कौतिकराव विष्णाजी रावळकर वय बावन्न वर्ष, पद निवासी नायब तहसीलदार, तहसील कार्यालय मोताळा यांनी तहसील कार्यालय मोताळा येथे तक्रारदार यांना पंच क्रमांक एक यांच्या समक्ष माती वाहतूक करताना पकडलेली गाडी कोणतीही कार्यवाही न करता सोडून दिल्याचा मोबदला म्हणून चार हजार रुपये तसेच इथून पुढे तहसील कार्यालय मोताळा हद्दीमध्ये सदर वाहनास सुरळीत माती वाहतूक करू देण्यासाठी मासिक हप्ता म्हणून दहा हजार रुपये असे एकूण चौदा हजार रुपये लाचेची मागणी करून गैरलाभ मिळवण्याचा प्रयत्न केला. तसेच आयोजित सापळा कार्यवाही दरम्यान तक्रारदार यांच्यावर संशय आल्याने लाच रक्कम स्वीकारली नाही. तरी आलोसे यांचे कृत्य कलम सात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा होत असल्याने लोकसेवक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध लाच मागणीबाबत पोलीस स्टेशन बोराखेडी येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज रोजी आम्ही लाच तहसीलदार मोताळा तहसील कार्यालय येथून निवासी नायब तहसीलदार श्री रावळकर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे अशी तक्रार प्राप्त झाली होती त्यांच्या विरोधात मातीची गाडीचा टिप्पर चालवण्यासाठी आणि सोडलेला टिप्पराचा मोबदला म्हणून चार हजार आणि महिन्याला एका गाडीचे दहा हजार असे चौदा हजार लाच मागणी होत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री रावळकर निवासी नायब तहसीलदार मोताळा यांची मोताळा तहसील कार्यालय येथे पडताळणी केली असता त्यांनी चौदा हजार रुपये लाच मागणी केली पडताळणीप्रमाणे. परंतु पडताळणी दरम्यान त्यांना संशय आल्याने सापळा लावला असता सापळा दरम्यान त्यांना संशय आल्याने त्यांनी तक्रारदार यांच्याकडून लाच स्वीकारली नाही. त्यामुळे आज रोजी त्यांना ताब्यात घेऊन मोताळा पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध बोराखेडी पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करते की आपल्या आपल्याला कुठल्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी त्यांच्या वतीने इतर खाजगी इसम यांनी शासकीय काम करण्यासाठी शासकीय फीशिवाय इतर कुठलाही मोबदला तो पैशाच्या अथवा वस्तूच्या स्वरूपात असेल तर त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. धन्यवाद.